सर्वांना नमस्कार. अमर मानसी लव्ह स्टोरीचे 19 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि या स्टोरीचे आणखीन विस्तारित आणि विस्तृत भाग ऐकण्यासाठी माझ्या प्रतिलिपी अकाउंटला फॉलो करा. तिथे तुम्हाला ही कथा आणखीन चांगल्या पद्धतीने वाचायला मिळेल. आता अमरनं तिला तशीच मिठीत उचलून बेडरूममध्ये नेली आणि ती लाजून म्हणाली, अमर काय हे सकाळी सकाळी, अजून नाश्ता तरी होऊ द्या. आता तिला वाटलं होतं की तो रोमॅन्सच करणार आहे तिच्यासोबत. आणि तो तिला बेडवर ठेवत म्हणाला, अगं हाताला लागलं आहे ना तुझ्या, मग नाश्ता वगैरे राहू दे, अजिबात इथून उठायचं नाही, कोणत्याही कामाला हात लावायचा नाही, मी तुझ्यासाठी बँडेज घेऊन येतो. ती म्हणाली, मग तुम्हाला भूक लागली असेल ना? तो म्हणाला, हो लागली तर आहे, पण माझी भूक इतकी महत्त्वाची नाही तुझ्यापेक्षा. असं म्हणून त्यानं कपाट उघडून पाहिलं, बँडेज शोधलं तर बँडेज संपलं होतं. मग तो म्हणाला, तू बस इथंच, मी लगेच जातो आणि घेऊन येतो शेजारच्या मेडिकलमधून. ती म्हणाली, अमर अहो नका ना जाऊ मेडिकलमध्ये, काही गरज नाही जायची, काही नाही होत मला, हळद लावली की होईल बरं. पण त्यानं तिचं काहीही ऐकलं नाही आणि मेडिकलमध्ये निघालाच. आणि मानसी मनात म्हणाली, सारखे सारखे बाहेर जाण्याचे बहाणे शोधत असतात, अजिबात घरात पाय टिकत नाही यांचा. आणि अमर म्हणाला, काय म्हणालीस? मी सारखे सारखे घराबाहेर जाण्याचे बहाणे शोधतो म्हणत असशील ना असंच मनात? आणि ती आश्चर्य वाटून म्हणाली, तुम्हाला कसं कळलं? तो म्हणाला, तुझ्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहून सगळं कळतं मला. आता आपण फक्त शरीराने नाही तर मनानेही एकरूप झालो आहोत. आणि ती फक्त गालात हसली. ती म्हणाली, जा तुम्ही पण, कुठेही हात लावू नका, इकडे तिकडे, आणि डिस्टन्स ठेवूनच उभा राहा, आणि तो मास्क लावा बरं आधी. ती त्याला लहान मुलासारख्या सगळ्या सूचना देत होती. आणि तो म्हणाला, ए नको गं ते मास्क, मला गुदमरतं त्या मास्कनं. ती म्हणाली, मग राहू द्या, नका आणू बँडेज, काही गरज नाही बाहेर जायची. आणि अमर म्हणाला, बरं बरं घालतो मास्क, आणि इकडे. मला हट्टी म्हणतेस, पण तूही तुझ्या सासूसारखी हट्टी आहेस की, सगळं सक्तीनं माझ्याकडून करून घेतेस ना. तीही तशीच आहे, सारखी जबरदस्ती करते. तुला सांगतो, लहानपणी ती खूप कडक शिस्त लावायची आम्हाला. कधी कधी तर मुद्दाम कारल्याची भाजी करून पुढे ठेवायची. दादा खायचा, पण मी नव्हतो खात. तो काय एक नंबरचा श्रावणबाळ होता, ते टिफिनमध्ये देईल ते खायचा. मला मात्र उलटीच यायची. नाही नाही यायची नाही तर अजूनही येते, ते कडू कडू कारलं पाहिलं तरी. आता तो बालपणीच्या आठवणीत रमला होता आणि ती फार कौतुकानं त्याचं ऐकत होती. मग म्हणाली, मग तुम्ही काय खायचा? तिनं फार उत्सुकतेने विचारलं. तो म्हणाला, मी बाबांकडून पैसे घ्यायचो रडून रडून आणि बाहेरच खाऊ खायचो. आणि ती म्हणाली, म्हणजे हे बाहेरचं खायची सवय तुम्हाला लहानपणापासूनच आहे ना? तो म्हणाला, हो.
आता तिनंसुद्धा या घरात आल्यापासून खूपदा कारल्याची भाजी केली होती, पण अमरनं खाल्लं की नाही हे ती पाहत नव्हती, कारण ते तर बोलतच नव्हते ना एकमेकांशी. पण आता अमरला कारल्याची भाजी करून खायला घालायची म्हणजे घालायची असं तिनं ठरवलं आणि हा चमत्कार करून राजलक्ष्मीला दाखवायचा असं तिनं मनोमन ठरवलं. आणि ती म्हणाली, तुम्ही कारल्याला कडू म्हणता, पण एक वेळ ते परवडलं, पण तुम्ही नको. तो म्हणाला, what you mean? म्हणजे मी कारल्यापेक्षा जास्त कडू आहे असं म्हणायचं आहे की काय तुला? ती म्हणाली, नाही तर काय, आहातच तुम्ही कडू, किती तोंड वाकडं तिकडं करायचं मला पाहून. आणि कारल्याचं जाऊ द्या, पण इतर भाज्यांचं काय, त्या तरी कुठे खाता आवडीनं? तो म्हणाला, मी काय करू, मला नाही आवडत तर मी का खाऊ? ती म्हणाली, अहो लहान मुलांसारखे काय करता हो, भाज्या खाण्याचे फायदे सांगू का आता मी तुम्हाला? इतके पण लहान नाही तुम्ही की हे सगळं तुम्हाला सांगायला लागेल आता. तो म्हणाला, तेच तर ना, तू मला किती सूचना देतेस, इतक्या सूचना देण्याची गरज नाही, कारण आता मी मोठा झालो आहे. आणि तिनं कपाळावर हात मारून घेतला, काय बोलावं यांना. मग ती म्हणाली, अहो लहान असो की मोठं, पण सारखं सारखं बाहेरचं खाणं योग्य नाही, तब्येत बिघडेल ना अशानं. तो म्हणाला, पण आता खातो की नाही सगळं? ती म्हणाली, आता पर्याय नाही ना, हॉटेल बंद आहेत म्हणून, पण पुन्हा हॉटेल सुरू झाले की मागचे पाडे 55, हो ना? तो म्हणाला, ते काही असो, यात माझा तरी काय दोष, सारखं महिना महिना बाहेर राहतो, बाहेरच खातो, म्हणून सवय झाली आहे मला तीच. पण आता तुझ्या हातची चव घेतली आहे ना मी, आता मला नाही खाऊ वाटणार बाहेरचं. ती हसून म्हणाली, इथे आहात तोपर्यंत ठीक आहे, खाल माझ्या हातचं, पण पुन्हा ट्रिपला गेला की काय करणार, आणि माझ्यापासून दूरसुद्धा राहणार ना तुम्ही? आणि तो म्हणाला, त्यावरही मी एक कायमचा उपाय शोधला आहे. ती म्हणाली, काय सांगा ना. तो म्हणाला, आधी येतो मी जाऊन मेडिकलमधून, तुला काय हवं आहे का सांग, आणखी काही? ती म्हणाली, नको काही, सगळं आहे माझ्याकडे. आणि तो भस्कन म्हणाला, तुझे पॅड संपले की काय? आहेत ना अजून? का आणू आणखीन? पुन्हा प्रॉब्लेम नको. आणि हे ऐकून ती थोडी लाजलीच, पण त्याला आता नव्हती लाज वाटत. जेमतेम 8 दिवस झाले होते त्यांच्या मिलनाला. तसल्या बायकांच्या खाजगी गोष्टी ती लपवून ठेवत होती, पण अमर तर खूप वर्षाचा संसार केल्यासारखा बिनधास्त बोलत होता. आणि तिला लाजताना पाहून तिचा हात हातात घेऊन हळूच म्हणाला, काय इतकी अवघडल्यासारखी करतेस? आता आपल्यात काहीच सिक्रेट नकोय, कळलं? जे काही असेल ते तुला मला आपल्या दोघांना माहीत असायला हवं. मग ती तशीच अवघडून म्हणाली, आहेत माझ्याकडे, तुम्ही भरपूर आणली ना एकदमच. मग तो गेला, तिच्यासमोर त्यानं तोंडाला मास्क लावलं, पण घरातून बाहेर गेला आणि मास्क खाली घेतला आणि सुटकेचा निश्वास टाकला.
छाती भरून मोकळी हवा घेतली आणि म्हणाला, वाह, किती छान वाटतंय, घरात किती गुदमरतं. आणि तिनं ते पाहिलं आणि मनात म्हणाली, याला म्हणतात टोकाचा हट्टीपणा. आपलंच म्हणणं खरं करून दाखवतात. आता येऊ देच परत, चांगलाच जाब विचारते. मग थोड्या वेळाने अमर बँडेज घेऊन आला. आल्या आल्या तिनं त्याला नीट हातपाय धुवायला सांगितले. सॅनिटायझरनं बँडेज व्यवस्थित स्वच्छ करायला सांगितलं. आता ते दोघे खूप काळजी घेत होते, स्वतःचीही आणि स्वतःमुळे दुसऱ्याला त्रास होऊ नये म्हणून सुद्धा. आणि जेव्हापासून एकरूप झाले होते तेव्हापासून तर त्यांना एकमेकांची खूप काळजी वाटत होती, कारण आपल्या जोडीदाराला काही झालं तर ही भीती होती त्यांच्या मनात. आता केवळ स्वतःसाठी जगायचं नाही तर एकमेकांसाठी जगायचं होतं त्यांना. मग तिनं त्याला बाहेर गेल्यावर मास्क काढलं म्हणून चांगलंच खडसावलं आणि म्हणाली, काय फरक पडतो हो तुम्हाला, लावायचं ना मास्क, नाहीतर यापुढे बाहेर जायचं बंद म्हणजे बंद, काही गरज नाही. तुमच्यासारख्या सूचना न ऐकणाऱ्या लोकांमुळे तर हा रोग जास्तच पसरत चालला आहे. आणि तो आता गुपचूप ऐकत होता आणि गाल फुगवून म्हणाला, आणि गरजेचं साहित्य पण नाही आणायचं का, किराणा वगैरे, उपाशीच राहायचं? ती रागात म्हणाली, हो राहायचं उपाशी, मेलो तरी चालेल. तो खट्याळपणा करत म्हणाला, उपाशी पोटी मरण्यापेक्षा कोरोनाने मेलो तर काय वाईट होईल तेव्हा. आणि हे ऐकून ती आणखीन चिडली आणि रडकुंडीला येत म्हणाली, मरायची तयारी आहे तुमची, पण काळजी घ्या म्हणाले तर ते नाही ऐकता येत वाटतं. काय बिघडेल थोडी काळजी घेतली तर? उद्या काही झालं तर कोण बघणार आहे? किती स्वतःचंच खरं करता. मी काही चुकीचं सांगत होते का? आणि बाहेर काय अवस्था आहे पेशंटची बघताय ना तुम्ही. आता जा तिकडे, नका बोलू माझ्याशी. आणि ती फुगून बसली. आता मानसी तिच्या आईच्या अनुभवानं शाणी झाली होती आणि खूप घाबरायला लागली होती. त्याची काळजी वाटून ती पोट तिडकीने बोलत होती. आणि त्यानं तिचा हात हातात घेतला आणि बँडेज लावायला गेला. तशी ती म्हणाली, सोडा मला, नका लावू ते. तिनं तिचा हात मागे घेतला. तो म्हणाला, अगं लावू दे ना, जखम ओपन राहिली तर बरी नाही होणार. ती म्हणाली, नाही होऊ दे, मीही कधीतरी मरणारच आहे ना, मग या जखमीनं मेले तर काय फरक पडतो. आणि आता त्याला वाईट वाटलं. चूक झाली होती खरं त्याची, त्यानं मान्य केली. आणि तो म्हणाला, मानसी, आत्ता कुठे आपला संसार सुरू झाला आहे, लगेच ही मरण्याची भाषा कशाला? मानसी म्हणाली, आधी सुरुवात कुणी केली, तुम्हीच ना? मग तो म्हणाला, ओके, I am sorry, आता इथून पुढं तू म्हणशील तेच करणार आणि तसंच ऐकणार, घेईन मी काळजी. मग ती म्हणाली, नक्की ना? तो म्हणाला, तुझी शपथ. मग तिनं हसून त्याच्या हातात हात दिला आणि त्यानं तिला बँडेज बांधलं. आणि तो म्हणाला, मानसी, तूही तुझ्या वडिलांसारखी उत्तम शिक्षिका होऊ शकते बरं का. ती म्हणाली, का, काय झालं? आणि तो म्हणाला, अगं हातात पट्टी न घेताही किती खरडपट्टी चांगली काढतेस तू.
किती बोलली गं आता तू मला, मला तर शाळेत हाफ चड्डीवर उभा असलेला मीच आठवलो. आणि ती पुन्हा त्याच्या या खट्याळ विनोदी मिश्किल बोलण्यावर खूप खूप हसायला लागली आणि म्हणाली, माझे बाबासुद्धा कधी कधी ऐकत नाहीत आईचं, मग मीच त्यांना आजारी असले की असा दम द्यायचे आणि पथ्य पाळायला लावायचे. कडू कडू औषध ते खातच नसायचे, मग मी बाबांना अशा प्रकारे रागवून खायला घालायचे आणि माझे बाबासुद्धा असेच म्हणायचे. आणि मी चिडली की ते म्हणायचे, माझी मणिमाऊ आज आईनं दूध दिलं नाही वाटतं, असं ती फार हसून सांगत होती त्याला. आणि अमर म्हणाला, अगदी बरोबर, मणिमाऊच आहेस तू, मांजरीसारखी वस्कन अंगावर येतेस. आणि ती म्हणाली, मी मांजर नाही हां. आणि तिथून निघून चालली. आणि तो तिला म्हणाला, मग मी बोका आहे का? त्या रात्री मी दूध शोधत होतो तेव्हा कोण म्हणालं होतं की हा बोका किचनमध्ये आहे होय? आणि ती लाजून हसली आणि म्हणाली, हो मग तुम्ही इतक्या रात्री दूध शोधत होता की नाही? मी तर काठीच घेऊन आले होते मारायला, पण हा हँडसम बोका होता म्हणून, नाहीतर मारलं असतं बरं का मी तुम्हाला. आणि तो तिला मिठीत घेऊन म्हणाला, मी बोका आणि तू कोण? बोक्याची बायको कोण असते? मांजरच ना, हो की नाही? मग ती म्हणाली, मग अशी म्हणाला होता की नाही तुम्ही काहीतरी सांगतो परत आल्यावर, आता सांगा ना. तो म्हणाला, ते होय, अगं हेच की आता मला तुझ्या हातचं खायची सवय झाली आहे आणि रोज तुझ्याच हातचं खायला मिळावं म्हणून त्यावर मी आता एक कायमचा उपाय शोधला आहे. ती म्हणाली, कोणता उपाय आहे? मग तो म्हणाला, मी तुलाही सोबत घेऊन जाणार यापुढे, मी जाईन तिकडे. आणि ती त्याला मिठीतून सोडत म्हणाली, आणि आईबाबांचं काय? त्यांच्याजवळ कोण थांबेल? त्यांना एकटं सोडायचं या वयात? तो म्हणाला, एकटं कुठं असणार ते, नोकर आहेत की सोबत. ती म्हणाली, तरीही नाही, नोकरांच्या भरोशावर सोडायचं का त्यांना? ते काही नाही, मी माझं कर्तव्य सोडणार नाही, मी आईबाबांना सोडून कुठेही नाही जाणार. तो म्हणाला, मग नवऱ्यापासून दूर राहशील? तुला करमेल माझ्याशिवाय? आणि तुझ्या पत्नी धर्माचं काय गं? ती म्हणाली, आधी आई बाबा आणि मग नवरा. शेवटी त्यांच्यापासूनच तुम्ही झाले आहात हे विसरू नका. आणि तुम्हीही असंच वागावं असं मला वाटतं. आधी तुमचं मुलाचं कर्तव्य करा आणि मग नवऱ्याचं. उद्या मी जरी चुकले, मी आणि आई बाबा यांच्यात कोणी एक अशी निवड करायची वेळ आली तरी माझी साथ अजिबात देऊ नका. तुम्ही तुमच्या आईबाबांना निवडा. आणि अमर तिचे विचार ऐकून खूप भारावून गेला, खुश झाला आणि पुन्हा तिला मिठी मारत म्हणाला, मानसी, खरंच हिरा आहेस तू, जी माझ्या अगोदर माझ्या आईबाबांसाठी विचार करत आहेस. आणि आता खरंच कळलं मला की आईला तू का आवडलीस. पण मी असं काही करणार नाही. तुझ्या हातचं रोज गरम गरम जेवण खाण्यासाठी मी आता इथेच थांबणार आहे. मी ही नोकरी सोडतो आहे आणि आपली कंपनी जॉईन करणार आहे. मग तू रोज तुझ्या हातानं डबा बनवून देशील की नाही?
तुझ्या सुनेच्या कर्तव्याच्या आड मी येणार नाही आणि पत्नी धर्मसुद्धा तुला पाळायला लागेल. आणि हे ऐकून ती खूप खूप खुश झाली आणि त्याला आनंदाने मिठी मारली. आणि आता बराच वेळ ते दोघे एकमेकांच्या मिठीत होते. आता त्याला भूक लागली होती आणि मग तो म्हणाला, मिठीनं पोट भरत नाही मणिमाऊ, नाश्ता कर ना पटकन. आणि ती खूप हसूनच किचनमध्ये निघाली. तसं तोही तिच्या मागे मागे निघाला आणि ती म्हणाली, तुम्ही कुठे निघालात? तो म्हणाला, तुला मदत करायला. आणि तिनं त्याला कोपरापासून दंडवत घातला आणि म्हणाली, इथंच थांबा, हीच खूप मोठी मदत होईल मला. असं म्हणून त्याला पुन्हा बेडरूममध्ये तिनं ढकललं आणि दार लावून घेतलं. आता नाश्ता झाल्यावर दार उघडेल तोपर्यंत शांत बसा असं म्हणून निघून गेली आणि तोंडातल्या तोंडात पुटपुटली, करत तर काहीच नाहीत, नुसता गोंधळ घालून ठेवतात. ही कथा आणखीन सविस्तर ऐकण्यासाठी माझ्या प्रतिलिपी अकाउंटला फॉलो करा. त्याची लिंक कम्युनिटीमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.